जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजार भाव 21 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज लासलगावमध्ये 200 नग कांदा आवक म्हणजे आवक ही कमी झालेली आहे. बाजारभाव पाहूयात काय होते. नाशिक लासलगावमध्ये उन्हाळ कांदा हा 2000 रुपये प्रति क्विंटलने कमीत कमी बाजारभाव मोकळ्या कांद्याला 2000 रुपयापर्यंत होते, तर जास्तीत जास्त बाजारभाव हे 4912 रुपयापर्यंत सकाळ सत्रामध्ये 49 रुपये 12 पैशापर्यंत मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाले. तर सरासरी बाजारभाव हे 4800 रुपये प्रति क्विंटल असा मोकळ्या कांद्याला बाजारभाव आज सरासरी 48 रुपयापर्यंत लासलगाव जिल्हा नाशिक येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.